तुम्ही लाजला असत ना, तसे काय काल लग्न करून आलात? काय या लाजण्याची किंमत कोणी मोजीन का हो? हा, ऐश्वर्या रायला सुद्धा असं लाजता नसेल आला. खरे खोटे?
पाहिजे नखरेवाली मराठमोळी थोडीशी साधी.
या ताईच्या चेहऱ्यावरती जे हास्य आहे ना, ते पैसे देऊन कुठंच मिळणार नाही लक्षात. आणि म्हणून चंद्रकांत दादामुळे हास्य तिच्या तोंडावरती आहे, म्हणून तो आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे. दादाला कार्यक्रम ठेवला, पुढल्या वर्षी ठेवते, सगळे जाऊ दे आता. आशीर्वाद काय देणार या लेकराला?
त्यांनी येत्या इलेक्शनमध्ये निवडून यावं, महिलांसाठी असं कार्यक्रम ठेवावं.
असं कोणी प्रयत्न केला का हो पहिला?
कोणीच नाही केलं.
आतापर्यंत या जा, झेंडे घ्या, लढाया करा,
निवडून मतदान घ्यायचे, निघून जायचे, परत कोणी येऊनच बघत नाही.
पण ह्या लेकराकडे बघून काय वाटते आज?
नाही, त्यांनी म्हणजे आता नाही का महिलांबद्दल असं म्हणजे काय काय कार्यक्रम ठेवलेत ना, तर म्हणजे एकदम म्हणजे असं मला तर.